मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, करोडो प्राइवेट आणि सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा देणारी बातमी आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. पूर्ण बातमी समजून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला तुमच्या लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने म्हणजेच EPFOने आपल्या करोडो सदस्यांसाठी नियमामध्ये मोठा बदल केला आहे. या अंतर्गत आता जर EPFO सदस्याने नोकरी बदलली तर त्याची PF रक्कम आपोआपच नवीन कंपनी किंवा नियोक्त्यांकडे हस्तांतरित केली जाईल. यासाठी सदस्याला अर्ज करण्याची गरज नाही. नवीन नियम लागू करण्यात आलेला आहे. नवीन सुविधा सुरू केल्यानंतर कर्मचाऱ्यांना जुन्या कंपनीकडून नवीन कंपनीकडे PFची रक्कम ट्रान्सफर करण्यासाठी फॉर्म 31 भरावा लागणार नाही. यापूर्वी नोकऱ्या बदलताना PF खातेधारकांना युनिव्हर्सल अकाउंट नंबर म्हणजे UAN असूनही अर्ज संबंधित औपचारिकता पूर्ण कराव्या लागत होत्या. या अंतर्गत एक विशेष फॉर्म नंबर 31 भरून सबमिट करायचा होता. त्यानंतर काही दिवसातच ही रक्कम नव्या कंपनीकडे वर्ग करण्यात आली. नवीन प्रणालीमध्ये अनेक औपचारिकता पूर्ण करण्यापासून मुक्ती होईल, त्रुटीची शक्यता नाहीशी होईल. मित्रांनो, हे लक्षात घेण्यासारखे आहे की जेव्हा एखादा कर्मचारी नोकरी बदलतो तेव्हा नवीन कंपनी किंवा नियोक्ता त्याच्या UAN PF खात्यात जोडला जातो. त्याला EPFOच्या वेबसाईटवर जाऊन जुने PF खाते नवीन खात्यांशी ऑनलाईन लिंक करावे लागते. EPFO सदस्यांना या प्रक्रियेत अनेकदा अडचणीचा सामना करावा लागला. नेहमी काहीतरी गडबड होण्याची शक्यता होती. याशिवाय जुन्या आणि नव्या नोकरदारांनाही त्याची औपचारिकता पूर्ण करावी लागली. आता या प्रक्रियेत सदस्यांची कोणती भूमिका राहणार नाही, त्यामुळे UAN आवश्यक आहे. पहा मित्रांनो, युनिव्हर्सल अकाउंट नंबर म्हणजे UAN PF खातेधारकांसाठी केंद्रीकृत प्लॅटफॉर्म म्हणून काम करतो. हे सदस्याला एकाच वेळी अनेक PF खाते लिंक करण्याची परवानगी देते. याशिवाय UAN इतर सेवाही पुरवते. या अंतर्गत EPFO सदस्य त्यांच्या मदतीने त्यांचे UAN card आणि PF passbook download करू शकतात. एकूण शिल्लक रकमेची माहिती SMSद्वारे मिळू शकते. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.